रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महा नांदेड महाराष्ट्रामध्ये घरोघरी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण चालू असलेल्या आज पाचवा दिवस, पाचवा अध्यायचे चिंतन पुष्प आज सादर करीत आहे. तरी आत्मयोगे आथिला जो कर्मफळासी विटला तो घर रिगुणी वारीला शांती जगी. या ओवीचा अर्थ, जो कर्माच्या फळापासून बाजूला होतो त्यालाच आत्मयोग साधता येत असतो. त्यांच्या घरी सदैव सुख आणि शांतीचा वास असतो. त्यांचं चिंतन साधकांची माऊली संतश्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय आजच्या अध्यायातून कर्मसन्यास योग हा महत्त्वाचा विषय आपल्यासमोर मांडतात. जीवनामध्ये कर्माला फार महत्त्व आहे. ज्ञान प्राप्त करायचे असेल तर भक्ती मार्गाने देवाच्या जवळ जायचे असेल तर या सगळ्या क्रिया करत असताना कर्म हे करावेच लागतात. मग हे कर्म करत असताना कर्म कसे काय असावे याबाबत शास्त्रामध्ये सविस्तरपणे सांगितलेले आहे. हे कर्म करत असताना कसे असावे ते माऊली म्हणतात, आपण जे करतोय ते आपल्याला सुद्धा माहीत नसावं एवढी कर्माच्या बाबतीमध्ये जागरूकता असावी. पण असं होत नाही. आपण थोडं करतो आणि जबक सांगतो. आपल्याला एक मन आहे, एकदा वाढली पंगत जीवनभर बसला सांगत. एखादा कार्य आपल्याकडून होत आणि त्यांचा एवढा बोभाटा आपण करतोय की प्रत्येक क्षणी तेच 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 सांगून कंटाळवाणे जीवन जगतो. पण तरीसुद्धा आपल्याला आपल्याला आपल्या कृतीवर अभिमान असतो की मी ते केलं, खरं म्हणजे मी ते केलं किंवा हे माझ्यापुढे झालं. हे जे वाटतं हे ते खरं कर्मच नव्हे. ब बरं का, कर्म करत असताना कसं राहावं यासाठी माऊली उदाहरण देतात. ज्याप्रमाणे कमळाचं फूल पाण्यामध्ये उगवतं पण पाण्यापासून ते दूर दूर राहतं, किंवा एखाद्या मिठाचा खडा समुद्रात टाकल्यानंतर तो मिठाचा खडा समुद्रात कुठे आहे हे जर आपण शोधायला गेलं तर सापडणार नाही, सापडणारच नाही. अर्थात कर्म करत असताना एवढं एकरूप व्हावे लागतं. आपण जे कर्म केलं ते इतरांना दाखवण्यासाठी कधीच नसावं. हे ज्याला जमतं ना किंवा हे ज्याला करता येतं ना त्यांचेच खरं कर्म होय, त्यांच्याच खऱ्या आत्मयोग साधला गेला असे म्हणता येईल. तोच खरा देवांच्या जवळ गेलेला होय, कारण तो कर्माच्या फळाला विटलेला असतो. तो फक्त देवाला म्हणत असतो, हे देवा, मी कर्म करतो तेव्हा पण मला फळ देऊ नकोस. असे भक्त खरेच असतात का? त्यांचे उत्तर उत्तम उदाहरण म्हणजे तुकोबाराय. तुकोबाराय नेहमी वारी करायची, त्यांची वारी कधी चुकायची नाही. त्यांच्या पूर्वजापासून वारीची परंपरा त्यांच्या घरात होती. तुकोबाराय दरवर्षी वारीला न चुकता जायचे. किंबहुना सर्वच वारकरी वारीला जायचे, पण बाकी सगळे वारकरी काही ना काही देवाकडे मागायचे, पण तुकोबाराय मात्र देवाला काहीच मागायचे नाही. हे पाहून देवाची मान भक्तीच्या ओझ्याने खाली झुकायची. देवाला वाटायचे, हा तुकोबा किती भक्तीचे ओझ माझ्यावर टाकतोय, हा कधीच काही काम मागत नाही. कारण तुकोबाराय आहे हे फळप्राप्तीसाठी भक्तीच करत नव्हते. तुकोबारायची भक्ती ही आत्मयोगासाठीच होती. तुकोबारायची भक्ती ही देवाच्या जवळ जाण्यासाठीच होती. शेवटी देवानेच विनंती केली, काहीतरी माग रे तुकोबा. त्यावेळेस तुकोबा म्हणतात, नको देवा, कारण मागण्याची परंपरा आमच्याकडे नाहीच बरं का. त्यावेळेस देवाने अति आग्रह केल्यावर तुकारामाई म्हणतात, देवा तुम्हाला फारच देण्याची इच्छा आहे ना, तर एक काम कर देवा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुमचा विचार कधीच होऊ नये, तुमचा विसर कधीच होऊ नये, हेच मला दान द्या. मला धन नको, संपत्ती नको, संताची संगत मला द्या. आणखी सांगू देवा, तुम्हाला जर द्यायचं असेल ना तर मला अनेक वेळा हा जन्म द्या, गर्भवास द्या. या जन्माला येऊनच मी तुमच्याजवळ राहू शकतो, तुमच्या सगुण रूपाचं दर्शन घेऊ शकतो. खऱ्या अर्थाने हा खरा आत्मयोग होय, ही खरी शांती होय. अशा भक्ताच्या घरी शांतीची उणीव नाही. यासाठीच माऊली तुकोबाराय ही वापरतात. तरी आत्मयोगे आथिला जो कर्म फळासी विटला, तो घरुणी वारीला, तो रिगुणी वारीला शांती जगी. म्हणून माऊलीने देवाची भक्ती करत असताना आपण कसं असावं यासाठी माऊलीने ही ओवी निवडलेली आहे. कर्ममार्गाने संन्यास प्राप्त करून घेता येतो. संन्यास प्राप्तीसाठी वेगळी दिशा किंवा वेगळं काही करायची गरज नाही. खरं म्हणजे संन्यास हा अंतःकरण शुद्धीचा असतो आणि हे अंतःकरण शुद्धी फळाची अपेक्षा बाजूला ठेवल्याशिवाय होतच नाही. कोणतेही कर्म करत असताना फलप्राप्तीची अपेक्षा न करता केलेले कर्म तेच कर्म खरे कर्म आहे.
<coughs> त्यांच्याच घरी दया, क्षमा, शांती सर्व काही वास्तव्यात राहते. चला तर मग शांतीशी सोयरी करून आपण तिच्यासोबत.